सोलापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाकडे इनकमिंग सुरू, भविष्यात सोलापूर जिल्हा शिंदे सेनेचा बालेकिल्ला होणार, महेश साठे यांचा दावा. राज्यात महायुती सरकारनं सत्ता स्थापन केल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सत्ताधाऱ्यांकडून वर्चस्व ठेवण्यासाठी वेगानं राजकीय घडामोडी घडताना दिसून येत आहेत. विधानसभा निकालानंतर महाविकास आघाडीतील अनेक नेते महायुतीत प्रवेश करताना दिसत आहेत. विशेषतः शिवसेना आणि भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर नेत्यांचं इनकमिंग वाढलंय. त्यातच आता एकेकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळख असणाऱ्या सोलापूर जिल्ह्यात सुद्धा शिंदे शिवसेनेनं मुसंडी मारल्याचं दिसून येतंय. सोलापूर जिल्ह्यात शिवसेना सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांच्या प्रयत्नानं एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणावर शिंदे शिवसेनेत पक्षप्रवेश होत आहेत. नुकतेच मागील काही दिवसांपूर्वी माजी आमदार उत्तम प्रकाश खंदारे, माढ्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते संजय बाबा कोकाटे यांनी स्वगृही परतण्याचा निर्णय घेऊन शिंदे शिवसेनेत प्रवेश केला. तर मोहोळचे रमेश बारसकर यांनी देखील शिंदे पक्षात प्रवेश करत ओबीसींचे समन्वयक पद मिळवले. तसेच याच महिन्यात पंढरपूरचे निष्ठावान शिवसैनिक साईनाथ अभंगराव यांनी देखील पक्षप्रवेश केल्यानं पुन्हा एकदा संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट मजबूत करण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. याबाबत शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना येत्या काही महिन्यातच सोलापूर जिल्हा हा शिंदे शिवसेनेचा बालेकिल्ला होणार असल्याची गॅरंटी दिल्यानं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
जिल्हा एकेकाळी हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. त्याच्या अगोदर शिवसेनेचा देखील बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. त्यानंतर भाजपची सत्ता आली, भाजपचे अनेक आमदार आले आणि पुन्हा तो भाजपचा गड म्हणून ओळखला जाऊ लागला. आता पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक जण पक्ष प्रवेश करत आहेत. सध्या पक्ष पक्षांतरमध्ये ओढा मोठ्या प्रमाणात तुमच्या आहे, काय सांगू शकाल?
खरं तर तुम्ही एका प्रश्नात उपप्रश्न अनेक विचारले. खरोखर मी आपल्याला दुरुस्ती करून देऊ इच्छितो की कधी काही सोलापूर जिल्ह्याने शिवसेनेचे पाच आमदार दिलेले आहेत आणि शिवसेनेचे मंत्रीसुद्धा या ठिकाणी राहिलेले आहेत. शेवटी परिस्थितीनुसार स्थित्यंतर बदलत असतात आणि हा निसर्गाचा नियम आहे. शेवटी राजकीय स्थित्यंतर बदलण्याच्या मागचं कारण असतं की त्या ठिकाणी सत्ता आल्यानंतर सत्तेतला जो पक्ष आहे, जो नेता आहे, तो कशा पद्धतीनं काम करतो याच्यावरती खूप महत्त्वाचं त्या ठिकाणी जनता ही सर्वज्ञ असते, ती पाहत असते आणि मग त्या ठिकाणी जनता त्या पद्धतीनं निर्णय घेत असते.
आजपर्यंत आपल्या महाराष्ट्रातलं राजकारण जर का आपण पाहिलं तर मला वाटतं दरबारी राजकारणाचा त्या ठिकाणी पाया आजपर्यंतचा घातला गेलेला होता. अडीच तीन वर्षापूर्वी आपल्याला विश्वासही बसला नव्हता की असं काय राजकारणामध्ये इतक्या मोठ्या उलथापालथ होतील. आणि मागच्या तीन वर्षापूर्वी जो उठाव झाला तो उठाव राज्यानं नाही, देशानं नाही, तर जगानं त्या ठिकाणी चाळीस देशांनी त्याची नोंद घेतली गेली. राजकारणामध्ये एवढा मोठा त्या ठिकाणी उठाव आजपर्यंतच्या काळात झाला नाही, इथून पुढच्या काळामध्ये देखील होईल असं वाटत नाही. या उठावाच्या वेळेस भाव या उठावाला भावनिक स्वरूप देण्यात आलं विरोधकाकडून. त्या ठिकाणी अनेक आरोप केले, गद्दार, खोके वगैरे वगैरे वगैरे. परंतु राजकारण, सत्ता हे भावनेच्या जोरावर चालत नसते, तर ते कृतीच्या जोरावर चालत असते. आणि म्हणून एकनाथजी शिंदे साहेब, आमच्या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, यांनी मागच्या अडीच तीन वर्षाच्या कालखंडामध्ये जो कामाचा सपाटा लावला तो मला वाटतं ना कधी पाठीमागं झाला ना कधी पुढे होईल. योजना तर मला वाटतं त्या ठिकाणी दररोज अशी योजनांची मालिकाच जणू काही लागलेली होती. रोज प्रत्येक कॅबिनेटला त्या ठिकाणी शेकडो जी आर निघायचे. आणि ह्या सगळ्या योजना ज्या आहेत ते सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून लोकांच्या मूलभूत प्रश्नांना त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी, लोकांना न्याय देण्यासाठी मग सर्वांगीण त्या ठिकाणी क्षेत्रामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांचं चौकस बुद्धीप्रमाणे काम झालेलं आपण पाहतोय. मग महिलासाठीची धोरणं असतील, सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या बाबतीमध्ये निर्णय असतील, व्यापार उद्योग क्षेत्रांना त्या ठिकाणी अभय देऊन विश्वास त्यांच्याबद्दल एक निर्माण करण्याची भूमिका असेल, शेतकऱ्यांच्या बाबतीतची प्रश्न असतील, मुलींच्या शिक्षणाचे प्रश्न असतील, आरोग्य विशेषतः आरोग्यावरचे त्या ठिकाणी मोठे प्रश्न त्या ठिकाणी आरोग्याच्या बाबतीमध्ये आपण पाहिलेले आहेत. आणि म्हणून हे अनेक शेल अनेक ह्या योजना त्या ठिकाणी अतिशय प्रभावीपणे जनतेच्या कल्याणासाठी त्यांनी राबविल्या आणि त्याची त्या ठिकाणी अंमलबजावणी प्रत्यक्ष झालेली तुम्ही आम्ही पाहिलेली आहे. मग लोकांना काय अपेक्षित असतं? लोकशाही म्हणजे काय? की लोकांनी लोकांच्या हितासाठी निर्माण केलेली व्यवस्था म्हणजे लोकशाही. परंतु जणू काय मागच्या काळामध्ये आपण अडीच तीन वर्षाच्या अगोदरचा काळ जर का पाहिला तर लोकांनी त्या लोकशाहीची व्याख्याच बदलून टाकलेली होती. लोकांनी लोकांच्या हितासाठी नव्हे तर राज्यकर्त्यांसाठी निर्माण केलेली व्यवस्था अशीच जणू काही लोकशाहीची व्याख्या बनलेली होती. आणि म्हणून त्या ठिकाणी दरबारी राजकारणाला जर का बगल आपण मागच्या अडीच वर्षामध्ये ब बनलेली पाहिली असेल तर मला वाटतं आज प्रत्येक पक्षातील नेता हा आपल्याला रस्त्यावर आलेला दिसतोय, लोकांमध्ये गेलेला दिसतोय, लोकांचे प्रश्न जाणून घेतानाचा दिसतोय, लोकांबद्दल कणवळा आहे, मी लोकांसाठी कशी कामं करतोय, लोकांकडे स्वतःहून जाऊन लोकांच्या अडचणी काय विचारतोय, हे जर का सगळे दरबारी राजकारणी जर का रस्त्यावर आले असतील, लोकांपर्यंत जर का पोचते पोचले असतील तर याचं एकमेव कारण आहे म्हणजे ते म्हणजे डॉक्टर एकनाथजी शिंदे साहेब हे होय. आणि मग लोकांना काय असतं, राज्यकर्ते जर का त्या ठिकाणी जनतेचे सेवक म्हणून आपण त्यांना आपलं प्रतिनिधित्व करून पाठवत असेल आणि ते जर का त्या ठिकाणी निवडून आल्यानंतर जर का ते मालकाच्या भूमिकेत वावरत असतील तर ते कुणालाही चालणार नाही. म्हणून खऱ्या अर्थानं सेवकाच्या भूमिकेत त्या ठिकाणी लोकांची सेवा, जनसेवा हीच ईश्वर सेवा या पद्धतीने एकनाथजी शिंदे साहेबांनी काम केलं म्हणून आज एकनाथजी शिंदे साहेब असा आमचा पक्ष शिवसेना याच्याकडे लोकांचा ओढा लागलेला आहे. त्याच्यामुळे रोज शेकडो मला वाटतं लोकप्रतिनिधी असतील, कार्यकर्ते असतील, सर्वसामान्य जनता असतील, शेतकरी संघटना असतील, अनेक काय काय गोल विविध संघटना असतील, हे सर्व लोक त्या ठिकाणी एकनाथ शिंदे यां साहेबांबद्दल एक विश्वास त्यांनी निर्माण झालेला आहे. म्हणून त्या ठिकाणी हेतून पुढच्या काळामध्ये जर का त्या ठिकाणी महाराष्ट्राचं उज्ज्वल भविष्य आणि चांगल्या पद्धतीनं जर का विकास करून घ्यायचा असेल तर एकनाथजी शिंदे साहेब आणि शिवसेना पक्षाशिवाय पर्याय नाही. म्हणून आज आपण रोज पाहतोय की आज कुठल्याही पक्षाकडे इतका त्या ठिकाणी प्रवेशाचा ओढा नाही, पण परंतु त्या ठिकाणी आज साहेबांना दैनंदिन जीवनामधील त्या ठिकाणी कामकाज करता कर करून प्रवेश करून घ्यायला देखील त्या ठिकाणी वेळ अपुरा पडतो, ही वस्तुस्थिती आहे.
संजय कोकाटे असतील टेंभुर्णीचे, सोलापूरचे उत्तम प्रकाश खंदारे असतील, पंढरपूरचे माजी जिल्हा प्रमुख साईनाथ भाऊ अभंगराव असतील, असे अनेक लोकांनी आता शिंदे साहेबांच्या सोबत काम करण्याचा निर्णय घेतलाय. आणखी कोण अशी मोठी नावं आहे जिल्ह्यातली की जे प्रवेश करणार आहेत शिंदे सेनेत?
हे बघा, मला थोडंसं थोडं पाठीमागे जातो. लोकसभेनंतर एक वेगळं वारं तयार झालेलं होतं. जसं का आता युतीची सत्ता येणार नाही विधानसभेला, महाविकास आघाडीचीच येईल. आणि मला वाटतं गल्लीबोळ्यातल्या छोट्या छोट्या पुढाऱ्यांनाही वाटत होतं की आपण महाविकास आघाडीबरोबर जावं, आणि तसं झालेलं चित्रही आपण पाहिलंय. अगदी मला वाटतं विधानसभेमध्ये तर तिकीट मागणीच्या वेळेस होडाचढ आणि अनेक घोडाबाजार झाले महाविकास आघाडीकडनं आणि त्या ठिकाणी तिकिटाच्या मागणी झाल्या. कित्येक लोक आमच्याबरोबर होते, ते सुद्धा त्या ठिकाणी तिकीट मागणीसाठी महाविकास आघाडीच्या दारात गेलेले आपण पाहिलेले आहेत. आणि मग स्वार्थासाठी त्या ठिकाणी निष्ठावान म्हणणारे लोक आता त्या ठिकाणी बाजारात काही कमी नाहीत, परंतु विधानसभेच्या इलेक्शन नंतर काय झालं आपण पाहतोय. आणि म्हणून शेवटी केलेल्या कामाची पोचपावती नेते कोणीकडे गेले असतील हा भाग वेगळा, परंतु लोक मात्र त्या ठिकाणी जाण ठेवून की आपलं हित कशात आहे हे सर्वसामान्य जनतेने ओळखलं आणि त्यांनी त्या ठिकाणी विधानसभेच्या इलेक्शनमध्ये त्यांनी आपल्या मताच्या ह्याच्यातनं दाखवून दिलं. आणि आजपर्यंतच्या इतिहासामध्ये महाराष्ट्रात असं एवढं त्या ठिकाणी बहुमत मिळालं आजपर्यंतच्या इतिहासात नोंद नाही, ती महायुतीनं त्या ठिकाणी नोंद केलेली आहे. आणि मग शेवटी केंद्रात आमची सत्ता आहे, राज्यात आमची सत्ता आहे, त्याच्यामुळं शेवटी सत्तेबरोबर लोक राहणं पसंत करतात. अनेक लोकांची कामं असतात आणि कामं करून घ्यायची झाली तर सत्तेबरोबर असणं गरजेचं असतं. आणि म्हणून त्या ठिकाणी आज आणि एकनाथजी शिंदेसाहेब यांचं काम पाहता विशेष करून शिवसेनेकडे जर का गेलो तर त्या ठिकाणी चांगलं उज्ज्वल भविष्य आपल्याला त्या ठिकाणी आहे आणि चांगली कामं देखील होऊ शकतील. म्हणून चांगल्या व्यक्तीबरोबर, चांगल्या पक्षाबरोबर काम करणाऱ्या नेत्याबरोबर, नेतृत्वाबरोबर राहणं पसंत करतात. म्हणून आज त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातच सोडा, परंतु माजी मंत्री जे आमचेच आहेत, शिवसेनेचेच आहेत आणि त्या ठिकाणी बाळासाहेबांच्या विचारांना आनंदजी गुरुवर्य आनंदजी दिघे साहेबांच्या शिकवणीला पुढे घेऊन जाणारे त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं विचाराचे आणि शिकवणीचे वारसदार आणि कार्यकुशल नेतृत्व एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबरोबर बाळासाहेबांच्या शिवसेनेबरोबर येण्याचं त्यांनी त्या ठिकाणी पसंत केलं. आणि खऱ्या अर्थानं हिंदुत्व आणि बाळासाहेबांचे जर काही विचार कोण घेऊन पुढे जात आहे तर ते एकनाथजी शिंदे आहेत. म्हणून त्यांना ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या की ते सुद्धा त्या ठिकाणी हिंदुत्ववादी बाळासाहेबांच्या विचाराचे शिवसैनिक होते, म्हणून त्या ठिकाणी त्यांना थोडंसं खरं कोण खोटं कोण हा समजण्यासाठी वेळ लागला असेल, परंतु ज्यावेळेस समजलं त्यावेळेस त्यांनी योग्य निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून आज उत्तम प्रकाशजी खांदारे साहेब असतील, त्या ठिकाणी आमचे माझ्याबरोबरचे माझे सहकारी माढा लोकसभा संपर्क म्हणून संजय बाबा कोकाटे असतील, आमचे साईनाथजी भाऊ अभंगराव असतील, अमरजीत रतिकांत पाटील असतील जे त्या ठिकाणी युबीटीकडे जिल्हा प्रमुख म्हणून राहिलेले आहेत, त्यांचे वडील रतिकांतजी पाटील साहेब हे त्या ठिकाणी आमदार राहिलेले आहेत. स्वतः अमर पाटील यांनी आत्ता चालूला विधानसभेला त्या ठिकाणी निवडणूक लढवलेली, त्यांनी बेचाळीस हजार मतं घेतलेली आहेत. सध्या विद्यमान त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य आहेत, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक आहेत आणि मार्केट कमिटीचे संचालक देखील आहेत. आणि मग असे चांगले चांगले लोक त्या ठिकाणी पक्षात शिंदे साहेबांच्या विचारावरती आणि कामावरती त्या ठिकाणी प्रेरित होऊन आमच्या पक्षाकडे येत आहेत. नक्कीच काँग्रेस आता जयस्वालजी म्हणले त्याप्रमाणे सोलापूर जिल्हा हा काँग्रेस कधी कधी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे, कधी राष्ट्रवादी शरद पवारांचा बालेकिल्ला राहिलेला आहे, तर आज आपला त्या ठिकाणी भाजपचा बालेकिल्ला राहिलेला. परंतु मी आपल्याला खात्रीशीर सांगतो, येणाऱ्या महिन्यामध्ये फक्त सोलापूर जिल्ह्यामध्ये फक्त शिवसेना हे शिवसेना सगळीकडे दिसेल आणि शिवसेनेचा बालेकिल्ला झाल्याशिवाय राहणार नाही असं मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो.
रमेश बारसकर यांनी.